महाराष्ट्राला सुन्न करणारी घटना आज बारामतीमध्ये घडलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झालेला आहे. सकाळी 8:30च्या 8:45च्या सुमारास हा अपघात झाल्याची माहिती मिळते. खरं तर अजित पवार जे आहेत ते आज बारामतीला जिल्हा परिषद निवडणुकांच्या सभांसाठी आलेले होते आणि या ठिकाणी आपण बघतोय की मी सध्या गोजबावी या ठिकाणी आहे, बारामती तालुक्यातल्या. या ठिकाणी विमानतळाच्या जवळ असलेला परिसर आणि या परिसरात धावपट्टीवर लँडिंग करण्याच्या सुरुवातीलाच अगदी अजित पवारांचं हे जे विमान आहे ते कोसळल्याचं पाहायला मिळतंय. विमान धावपट्टीच्या अगदी खालच्या बाजूला म्हणजे साधारणतः 150 ते 200 फूट अंतरावर खाली हे विमान जे आहे ते अशा पद्धतीनं कोसळलेलं आहे. आणि हे खरं तर प्रायव्हेट विमान आहे. प्रायव्हेट विमानाच्या माध्यमातून अजित पवार आज बारामतीमध्ये सभांसाठी येत होते. मात्र आपण बघतोय की अजित पवारांचं विमान जे आहे ते अशा पद्धतीने सकाळीच कोसळलेलं आहे. यामध्ये जवळपास 6 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. हे अजित पवारांशिवाय 2 क्रू मेंबर्स आणि पायलट याच्याशिवाय कोणते आणखी सदस्य या विमानामध्ये होते याच्याबद्दलची माहिती अद्याप मिळालेली नाही. मात्र जवळपास 6 लोकांचा मृत्यू या विमान अपघातात झाल्याची माहिती मिळते. सकाळी अतिशय दुःखद घटना ही आहे ते बारामतीकरांसाठी आणि अवघ्या महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना आहे. या ठिकाणी आपल्यासोबत इथले प्रत्यक्षदर्शी आहेत ज्यांनी ही घटना सकाळी पाहिलेली होती. काय सांगाल, नेमकं काय पाहायला मिळालं तुम्हाला?
ज्यावेळेस सकाळी हवेत, म्हणजे मी इथं शेजारीच राहतो गावात, गावात मेडिकलचा व्यवसाय, मिसेस माझी मेडिकल चालवते आणि त्या मेडिकलला दुकान उघडण्यासाठी मी मिसेसला सोडण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस असं हवेतून विमान येत होतं. त्यावेळेस हवेतलं विमान बघत असताना असं वाटलं की हवेतलं लटपटणारं विमान आता हे जोड आणि त्याचा आवाज, त्या दोन्ही गोष्टींना असं वाटलं की विमानाचा अपघात होतोय की काय, अशी एक मनाला जाणीव झाली. पण असं वाटलं नाही की अपघात होईल, पण लँडिंग झालं असावं, कारण एअर ट्रॅपच्या जवळ अगदी आल्यामुळं वाटलं की लँडिंग झालं. पण नंतर जो हवेत धुराचा लोट निघाला, त्यानंतर आम्ही इकडे पळत धावत सगळे आलो. तर गावातले बरेच जे जे शक्य ते विमान अपघात बघून जवळचे स्थानिक जण आले आणि त्यांनी जे मदतीचा प्रयत्न केला पाण्याने बादलीने हे टाकण्याचा. पण त्याच वेळेस विमान खाली पडल्यानंतर त्याचे स्फोट झाले, ते साधारण 4 स्फोट झाले. चारही स्फोटामुळं असं म्हणजे जवळ जाण्याची अशी डेअरिंग होत नव्हती किंवा भीती त्यामुळे जवळ मदत करू शकत नव्हतं, लोट, जाळाचा लोट. त्यानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या आल्या काही वेळाने आणि अग्निशामक दलाने पाणी मारून नंतर विझवण्याचा, त्याच्या अगोदर आम्ही बादल्यांनी पाणी आणून पाणी मारण्याचा असा 5-25 लोकांनी बादली प्रत्येकाने घेऊन पळत येऊन पाणी मारण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत आम्हाला माहित नव्हतं की आता अजितदादा असावेत म्हणून, पण फक्त एक मदतीच्या भावनेतून
पण या विमानतळाच्या बाजूला 2 विमान पायलट ट्रेनिंग सेंटर आहेत आणि सातत्याने या ठिकाणी विमानाचे अपघात होतात.
हा
तुम्हाला सुरुवातीला पाहिल्यावर काय वाटलं?
असं आम्हाला असं वाटलं की हा म्हणजे पायलट ट्रेनिंग सेंटर आहे. इथं रेड बर्ड आणि कारवार एव्हिएशन असे 2 पायलट ट्रेनिंग सेंटर आहेत आणि ह्या दोन्हीपैकी एखाद्याचं विमान पडलं असं आम्ही असं मनाचं हे करत होतो. म्हणून बघण्यासाठी अगोदर खरं तर आम्हाला वाटलंच नाही की दादांचं, बघण्यासाठी आम्ही आलो की विमान पडलं म्हणून.
पण नंतर जे धुराचा लोट वगैरे हा वेग हा पाहूनच आम्हाला वाटलं की काहीतरी आहे. आणि नंतर ज्यावेळेस अजितदादांना घेण्यासाठी पोलिसांचा ताफा पण इथं आलेला होता, तो पण लगेच इथं हजर झालेला. त्यामुळं असं लक्षात आलं की अजितदादा आहे बोलण्यातून की ह्या प्लेनमध्ये अजितदादा होते. त्यामुळे आम्हाला मग त्यानंतरचा तो धक्का होता तो सहन म्हणजे अतिशय विचार सुद्धा करू शकत नव्हतो की आम्ही दादा आहेत. आणि त्यामुळे आम्ही मग आटूनच प्रयत्न केले की बाहेर काढण्याचा, परंतु तो पाहिल्यानंतर असं जाणवलं की सगळे गेलं.
तुम्ही देखील घटनास्थळावर होतात, नेमकं काय पाहायला मिळालं तुम्हाला घटनास्थळावर? सुरुवातीला कोणत्या तुम्हाला काय सुरुवातीची घटना पाहिल्यावर काय वाटलं?
सुरुवातीच्या घटना पाहिल्यानंतर असा कोणताच अंदाज आला नव्हता की पहिल्यांदा असं वाटलं की पायलट जे ट्रेनिंगचे विमान आहे ते कोसळलं असेल, त्यामुळे एवढं काही आम्ही सिरियसली घेतलं नव्हतं. पण काही जरी असलं तरी एक येणं हा भाग आहे, गावकरी असल्यामुळं, जवळच असल्यामुळं त्यामुळं आलतो आम्ही. त्यानंतर लक्षात आलं की जे मगाशी दोन गिरट्या घालून जे विमान आवाज आलता खाली उतरलेलं ते विमान, तेच विमान पडलंय आणि ते प्रायव्हेट जेट होतं. आणि मग त्यानंतर आमची धावपळ सुरू झाली. इथं आल्यानंतर लक्षात आलं की तिथं जवळ पण जाता येत नव्हतं. तोपर्यंत निम्म तर जळालेलंच होतं विमान काय असेल ते. आणि त्यानंतर मग आमच्या गावकऱ्यांनी बादल्यांनी वगैरे पाणी टाकून विझवायचा प्रयत्न केला. जेवढं विझवलं तेवढं त्यातून एक दोन बाकीच्या ज्या सुरुवातीला इथले पोलीस होते त्यांच्या प्रशासनाच्या मदतीनं एक दोन बॉडी बाहेर काढलेल्या, बॉडी बाहेर काढलेल्या.
पण मग तुम्ही सांगताय की दोन घिरट्या या विमानानं घातल्या होत्या या विमानतळाच्या परिसरात, लँडिंग प्रॉपर झालं नाही असं म्हणायचं?
येस, लँडिंग प्रॉपर नव्हतं झालं त्याचं, लँडिंग प्रॉपर नव्हतं झालं.
बरोबर आहे. हेच पॉईंट महत्वाचा आहे.
तर सुरुवातीला त्यांना बहुतेक माझ्या अंदाजानं पायलटला हे लक्षात आलं नाही की रनवे कोणता आहे आणि हायवे कोणता आहे.
बरोबर आहे, हेच पॉईंट महत्वाचा आहे.
हायवे कोणता आणि रनवे कोणता आहे यात कन्फ्युज झाल्यामुळे बहुतेक तो कन्फ्युज झालं 100%.
म्हणजे बाजूला जो पालखी मार्ग आहे तिथं हायवे आणि रनवेतला फरक कळला नाही असं समजलं
येस येस, नाही समजलं, नाही समजलं त्यांना. माझा एक प्राथमिक अंदाज आहे, ज्या अर्थाने ते फिरत होतं इथं त्या अर्थाने तर ते मला तसंच वाटलं ते.
बरोबर, या पॉईंटला मांडलं पाहिजे.
आणि त्यानंतर मग बाहेर आल्यावरती आम्ही प्रयत्न केले, पण शर्तीचे प्रयत्न केले पण उपयोग नाही झाला. आम्हाला माहित नव्हतं शेवटपर्यंत यातमध्ये कोण आहे काय आहे. नंतर माहिती झालं ज्यावेळेस देवका ते नाना वगैरे आल्यानंतर गडबड झाली पूर्ण, सगळे म्हणजे एक हलचल झाली, प्रशासनाची पळापळ झाली की बाबा
प्रशासनाची पळापळवरनं काहींच्या लक्षात आलं, पण काहींना अगोदर
पण पायलटची जम्बलिंग झाली हे मान्य करावं लागेल, हे प्रशासनाची चुकी आहे हे मान्य करावं लागेल.
पायलट हा कदाचित
तुम्ही आता सांगितलं, मी ऐकलं की या ठिकाणी ट्रेनिंग 2 सेंटर आहेत या ठिकाणी, पण असं जर साधारण पाहिलं, सामान्य नागरिकांनी जरी पाहिलं ते सुशिक्षित नसला तरी चालेल, पण त्याला कळेल की विमानतळाचा भाग कसा असतो, कशी सुरक्षितता असते.
हा बरोबर आहे, त्यामुळे
इथं असं विमानतळ मला नेमकं हे वाटतं की यात पायलटची जम्बलिंग झालेली आहे आणि जे प्रशासनाने किंवा शासकीय विभागाने जी विमानतळ कसं असतं, त्याचा पेहराव म्हणजे वेशभूषा, त्याचा देखावा कसा असतो हे वरून कळायला पाहिजे.
नेमकं काय वाटतंय तुम्हाला घटना घडल्यानंतर?
याच्यामध्ये पायलटची जम्बलिंग झाली तर थोडं 15-20 मीटरच्या अंतर.
खूप खूप धन्यवाद. हे होते बारामतीतले जे प्रत्यक्षदर्शी ज्यांनी पाहिलेलं आहे विमानतळाचं ज्या ठिकाणी घटना घडली. आपण या ठिकाणी बघतोय की हा रनवे दाखवण्याचा प्रयत्न करूयात आपण की हा रनवे जो आहे या रनवेच्या बाजूला सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास हे विमान लँडिंग होण्यासाठी उतरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण अशा पद्धतीनं हा रनवेचा भाग आहे आणि या रनवेच्या भागावर 8:30 वाजण्याच्या सुमारास हे विमान उतरणार होतं. मात्र सकाळी 8:30 8:45च्या सुमारास या घटनास्थळी हे विमान जे आहे ते अशा पद्धतीने अपघातग्रस्त झालेलं आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री या अपघातामध्ये मृत्यू त्यांचा झालेला आहे. त्यांच्यासह 5-6 मेंबर्स जे आहेत ते या विमान अपघातामध्ये मयत झालेले आहेत, ठार झालेले आहेत. आपण या ठिकाणी बघतोय हा रनवेचा भाग आहे जिथून हे विमान जे आहे ते लँड करणार होतं आणि हा रनवेचा भाग आहे सगळं. इकडे लोक दिसत आहेत सगळ्या. सध्या ही घटना दुःखद घटना घडल्यानंतर या ठिकाणी बरीचशी लोक जे आहेत या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आपण बघतोय की अशा पद्धतीनं हा रनवे आहे, रनवे आणि रनवेचा हा टप्पा आहे. या ठिकाणी आपण बघतोय दगडाचे पिचिंग केलेले आहे आणि या ठिकाणी रनवेच्या अगदी बाजूला हा जवळपास दगडाचं पिचिंग केलेलं आणि जवळपास 200 फूट खाली अंतर दिसतंय. या 200 फुटाच्या अंतरावर या विमान जे आहे ते अशा पद्धतीनं पडलेलं आहे. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर अजित पवार या अपघातामध्ये ठार झालेले आहेत. असं म्हटलं जात आहे की इथं बाजूलाच पालखी मार्ग आहे आणि या पालखी मार्गाचा आणि या रनवेचा अंदाज पायलटला आला नसेल. असं देखील म्हटलं जातं की हे सुरुवातीला विमान जे आहे ते पूर्वेच्या बाजूला गेलेलं होतं, त्यानंतर त्याला रनवेचा अंदाज नाही आला आणि विमान उतरवण्याचा प्रयत्न केला, मात्र विमान उतरवण्याचा अंदाज चुकला आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे विमान जे आहे ते पश्चिम दिशेला आलेलं होतं. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार हे विमान पुन्हा एकदा जिथून लँड होणार होतं त्या बाजूला आलेलं आणि पुन्हा एकदा हवेत गिरकी मारण्याच्या प्रयत्नात विमान लटपटलं असं देखील इथल्या प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. हे विमान उतरवण्याच्या नादात किंवा उतरवण्याचा प्रयत्न करत असताना हवेतच एकदा गिरकी मारली या विमानानं असं इथल्या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. पण आपण या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सगळे बारामतीकर जे आहेत ते मोठ्या दुःखात बुडालेले आहेत, शोकसागरात बुडालेले आहेत. आपण आता प्रत्यक्षदर्शींकडून माहिती मिळाली, माहिती घेतली की 5-6 लोक जे आहेत ते या अपघातामध्ये यांचं निधन झालेलं आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर बारामतीतला प्रत्येक नागरिक जो आहे तो त्याच्या डोळ्यात अश्रू तळताना पाहायला मिळतात आणि हे सगळे नागरिक पुन्हा एकदा बघतोय आपण की गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पाहायला मिळते.
अशा पद्धतीनं बारामतीत विमान अपघातात राज्याचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. अर्थात बारामतीमधल्या मेडिकल कॉलेजमध्ये अजितदादांसह 5 जणांचे 6 जणांचे मृतदेह जे आहेत ते या ठिकाणी नेण्यात आलेले आहेत. सध्या बारामतीकरांमध्ये दुःखाचं वातावरण आहे. एकूणच हा अपघात घडल्यानंतर नेमकं या विमान अपघातात नेमकी चूक कोणाची हे निश्चितपणे तपासांती कळणार आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत पुरे, Mumbai Tak, बारामती.